म्हणटा म्हणटा दिवाळी इली हो. आज करतय मी चण्याच्या पिठाचे करंजे. बारीक किसून ना खोबरा भाजून घेतलंय, जरा तीळ भाजून घेतलंय, चण्याचा पीठ भाजून घेतलंय. त्याच्यानंतर त्याच्यात बारीक किसलेलो गूळ, वेलची पूड घालून खोबरा घातलंय आणि मिक्सराक लावून बारीक करून इलय, म्हणजे गुळाची गाठ रवणार नाही आणि पाता फुटणार नाही. व्यवस्थित मिक्स केल्यावर नंतर भाजलेले तीळ घालायचे. म्हणजे साठो एकदम तयार झालो व्यवस्थित ना की करंजी लागता बरी. आणि आमका रव्याच्या करंजेपेक्षा चण्याच्या डाळीच्यो करंज्यो ना म्हणजे पिठाच्यो एकदम भारी लागता. त्याच्यानंतर मैदो चाळून घेतलंय पाव किलो, त्याच्यात घातलंय मीठ आणि खतखतीत तेल घातलंय आणि व्यवस्थित असो लाडू होता तसा होऊ गया, म्हणजे करंजी ना कुरकुरीत होता मस्तपैकी आणि बरे असे फुगे फुगे येतात त्याका. थंड पाण्याने व्यवस्थित पीठ मळून घेतलं, वीस मिनटं ठेवून दिलं. नंतर त्याचे असे परत मळून गोळो केलं आणि त्याच्यावर ओलो फडको घालून ठेवायचं, नाही तर ते तडासतात. मस्तपैकी अशी छोटी छोटी पाती लाटून घेतली. एकट्यान करूची म्हणजे गडबड होता हो, सगळाच एकट्याक करूचा लागता ना, सगळी येणार यायत्या वेळाक, मग थोडे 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 करतो, एकदम काय आमका जमणत नाही. सगळी घरची कामां आणि तो फराळ, त्यामुळे गोंधळ उडतो. नंतर अशी दोन तीन दोन तीन पाती घेतं, त्याच्यात ती साठो भरलंय. नंतर कडेक लावलंय दूध. दुधान चिकटवला की चव पण बरी लागता आणि चिकाटत पण बरी. नंतर चिरण्यान मस्त कापून घेतलं. खरी करंजेची मजा मजा ना कोकणात चतुर्थी, चतुर्थीक भजना बिजना असतात तेव्हा मोठ्या प्रमाणात आम्ही करंज्यो करतो. आता ह्यो सगळ्यो करतात म्हणून आम्ही करतो, नाहीतर सध्या आमच्याकडे भात कापूची गडबड. पोहे खाल्ले नाही की भात कापूक गेले. सध्या ऊन पडाक लागला, पाऊस जरा कमी झालो तोपर्यंत भात घरात येऊ गया म्हणून ती गडबड. त्याच्यानंतर अशी चुरचुरीत तळून घेतलं, एकदम भारी झालेत, अप्रतिम चव इली. असे करंजे करा, खावा, खुसखुशीत आवडतले तुमका आणि आवडल्यास पटकन माझा चॅनल सबस्क्राईब करा.